इवलेसे रोप लावियेले द्वारी, इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, कळियाशी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाचे मन मनाचे गुंती गुंपिला शेला, मनाचे गुंती गुंपिला शेला. बाप रुक्मादेवी वरू विठ्ठल अर्पिला, बाप रुक्मादेवी वरू विठ्ठल अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, कळियाशी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियेले द्वारी, इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, कळियाशी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाचे मन मनाचे गुंती गुंपिला शेला, मनाचे गुंती गुंपिला शेला. बाप रुक्मादेवी वरू विठ्ठल अर्पिला, बाप रुक्मादेवी वरू विठ्ठल अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, फुले वेचिता अतिभारू कळियाशी आला, कळियाशी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.